नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. दिवेघाटात दरड कोसळल्याने वाहतुकीला होतोय अडथळा. पुणे पंढरपूर पालखी महामार्गावर दिवेघाटात दरड कोसळल्याने मोठे दगड रस्त्यावर आलेले आहेत. यामुळे वाहतुकीला अडथळा होतोय. मागील 2 ते 3 दिवसापासून पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी पाऊस पडतोय. पुणे पंढरपूर महामार्गावर असलेल्या दिवेघाटात सुद्धा मागील 2-3 दिवसापासून पावसाने हजेरी लावली. त्यामुळे या भागातील डोंगरकडे आता निसरडे झाले आहेत आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या दरडी या रस्त्यावर कोसळण्याच्या प्रमाणात वाढ झाली. आज सकाळी असाच एक दगड रस्त्यावर आलेला आहे. काही ठिकाणी दरड कोसळल्याचं पाहायला मिळतंय. यातील काही दगडी ही आता रस्त्यावर आलेल्या आहेत आणि त्यामुळे वाहन चालकांना या दगडांचा अडथळा सहन करावा लागतोय. अगदी वळणाच्या बाजूलाच काही दगड रस्त्यावर आल्यामुळे अपघाताचा धोका संभवतोय. त्यामुळे या भागातील हे दगड बांधकाम विभागाने तातडीने बाजूला करावेत अशी मागणी आता वाहन चालक करतायत. त्याचबरोबर या भागातून जाताना वाहन चालकांनी सावध जावं आणि पावसाळ्याच्या काळात सुरुवातीला काही ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता असते आणि त्यामुळेच वाहन चालकांनी सुद्धा सावधपणे वाहन चालवावे असा इशारा देण्यात आला आहे. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कुंभार, पुरंदर.